Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा, आजचा विषय आपला खूप खास होणार आहे आणि आपण कुठेतरी प्रवासाला जात असतो. प्रवासाला जात असताना काही काळजी आपण घेत असतो. काळजी घेण्यासोबतच तुम्हाला सांगेल, काही वस्तू ज्या असतात त्या जर आपल्या सोबत नेल्या तर खूप प्रभाव याचा आपल्यावरती पडत असतो आणि आपण म्हणजे स्वामी सेवेत असल्या कारणाने ह्या गोष्टी करत देखील असतो. आणि पाच वस्तू अशा आहेत की त्या वस्तू आपल्या सोबत नेल्याने आपल्याला अडथळे जे येतात प्रवासात ते दूर होत असतात किंवा काही प्रसंग असे घडत असतात की त्या प्रसंगातून आपल्याला निघण्यासाठी आपल्याला महाराज शक्ती देत असतात. आणि पाचवी वस्तू ही वनस्पती म्हणून आहे, ती नक्कीच आपल्यासोबत बाळगायची आहे. प्रथम तुम्हाला सांगेल, प्रवासात जात असताना भयानक असे म्हणजे अपघात होत असतात, भयानक अशा गोष्टी आपल्यासोबत घडत असतात, खूप अडथळे येत असतात. आपल्याला दर्शन घ्यायचं असतं देवांचं. आता बघा, देवांनाच जातो असं नाही, पण कुठेही बघा प्रवासाला, लांबच्या प्रवासात आपण जात असतो तेव्हासुद्धा ही काळजी तुम्ही घेऊ शकतात. मीटिंगला वगैरे बरेच लोक बाहेर गावी जातात तरीसुद्धा काही वस्तू जी नेता आली या वस्तूंपैकी पाचही वस्तूंपैकी ती सोबत न्यायची आहे. आता देवाला आपण जात असतो, तीर्थधामाला जात असतात, चार धाम कोणी करतो, दोन धाम करतो किंवा देवांना जात असताना सुद्धा या वस्तू आपल्यासोबत बाळगायच्या आहेत, कारण रात्रीचा प्रवास असतो आणि भयानक असे घटना घडत असतात. म्हणून या वस्तू आपल्यासोबत बाळगल्याने महाराज आपल्या सदैव सोबत राहत असतात, आपली काळजी ते घेत असतात. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, महाराज जेव्हा आपल्यासोबत राहतात तेव्हा एक ताकद आपल्यासोबत राहत असते, अदृश्य अशी शक्ती आपल्यासोबत राहत असते आणि महाराज नक्कीच त्या संकटातून आपल्याला काढून आणत असतात. आपण सुरक्षितरित्या आपल्या घरी येत असतो. म्हणून आपण आपल्या स्वतःच्या गाडीतून प्रवास करा किंवा मग तुम्ही ट्रेनने जा किंवा कसेही जा, पण आपल्यासोबत एक ह्या वस्तू न्यायच्या आहेत. आता सर्वप्रथम पहिली वस्तू म्हणजेच काय, तर बघा, गुरुचरित्र ग्रंथ. गुरुचरित्र असा दिव्य ग्रंथ आहे, तुम्हाला जर नेता आला, तुमच्याजवळ जागा असेल बॅगमध्ये तर नक्कीच न्यायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये खूप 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 जास्त पटीने पावर अशी असते. गुरुचरित्र ग्रंथ नेणं म्हणजेच महाराज स्वतः आपल्यासोबत असतात. दत्त महाराजांचा ग्रंथ, लीला ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत आणि दत्त स्वरूप असा म्हणजे ग्रंथ आहे, त्यामुळे तो ग्रंथ आपल्यासोबत जर आपण नेला तर खूप आपलं संरक्षण होत असतं. तसंच तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. बाहेरगावी जेव्हा जात असतात, रात्रीचा प्रवास असतो तर खूप अनुभवसुद्धा लोकांना आलेले आहेत आणि गुरुचरित्र ग्रंथ सोबत असल्याने त्यांना त्या म्हणजे अडचणींमधून बाहेरसुद्धा निघालेले आहेत. तर तुम्हाला जर असा प्रवास करायचा असेल, रात्रीचा वगैरे प्रवास असेल तर नक्कीच गुरुचरित्र ग्रंथ न्या. आता गुरुचरित्र मोठा ग्रंथ आहे बराचसा, तर तो आपल्याला नेता येत नाही किंवा त्याचं बघा विडंबना होऊ नये असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. तर तुम्ही बघा, स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे छोटा, तो सुद्धा आपल्यासोबत नेऊ शकतात. ही दुसरी दुसरा ग्रंथ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्यासोबत न्यायचा आहे. आणि हा ग्रंथ नेल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगेल, स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य असा ग्रंथ, छोटा ग्रंथ आहे, तो सुद्धा नेल्याने आपलं संरक्षण हे महाराज करत असतात.
तिसरी वस्तू म्हणजेच बघा, आपण कुठेतरी जात असताना आपले कुलदेव आणि कुलदेवी ज्या असतात त्यांना नमस्कार आपण करायचाच आहे. पण तुमच्या घरात जर छोटासा अगदी फोटो असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्यासोबत न्यायचा आहे, हे लक्षात घ्या. तुमच्या घरात बघा, देवघरात फोटो जर छोटासा असेल तुमच्या देवघरात फोटो तर तो नक्कीच न्यायचा आहे. आता बघा, आपण जर कुलदेवी किंवा कुलदेवांना जात असतो तेव्हा आपण टाक सोबत नेत असतो, कारण आपली भेट घडून आणायची असते कुलदेव आणि कुलस्वामिनी. आता तुमची कुलदेवी कुलदैवत आहे की कुलदेवी आहे ते मला माहिती नाही, खंडोबा असू द्यात किंवा मग कुलदेवी तुमची जी असेल ती. तर तेव्हा आपण जेव्हा देवीला जातो म्हणजे कुलदेवतेला जातो तेव्हा आपण टाक नेत असतो, म्हणजे ते स्वतःच असतात टाक स्वरूपात. पण दुसऱ्या तीर्थधामांवर जात असताना आपण टाक थोडी नेऊ नाही ना, तर छोटा फोटो असेल तर तो तुम्ही नेऊ शकतात. नाहीच काही कुलदेवाचं असेल तर तुमच्यासोबत तुम्ही दुर्गा सप्तशती हा ग्रंथसुद्धा नेऊ शकतात कुलदेव म्हणून. कारण बघा, आपली आई जी असते किंवा आपले वडील जे असतात ते आपल्यासोबत असतात, त्यांना नमस्कार करावा आणि त्यांचा जो ग्रंथ किंवा फोटो असेल तो आपल्या बॅगेत ठेवणं खूप आवश्यक असतं. या पद्धतीने तुम्ही घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजेच काय तर पाहिजे ती महाराजांचा फोटो, अगदी छोटासा फोटो असावा आपल्या घरात. आणि जेव्हा आपण प्रवासाला वगैरे जात असतो तेव्हा तो फोटो जो असतो महाराजांचा असतो ना, तो आपल्यासोबत न्यायचा आहे प्रत्यक्ष रूपात. म्हणजे महाराजांचा फोटो आपण जेव्हा नेतो ना तेव्हा समजावं की महाराज आपल्यासोबतच आहेत आणि या पद्धतीने आपण तो फोटो घ्यायचा आहे. आणि एवढ्याच गोष्टी न करता तुम्हाला सांगेल, ह्या वस्तू किंवा हे ग्रंथ आपल्यासोबत नेत असताना जेव्हा पण आपण जात असतो प्रवासाला तेव्हा अवश्य आपल्याला एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजेच काय, जे आपण निघत असताना महाराजांना मुजरा करावा. आता आपण दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा ह्या गोष्टी करू शकतो, पण अवश्य अवश्य असं प्रवासाला जात असताना सांगेल या गोष्टी नक्कीच करा. महाराजांना मुजरा करायचा आणि महाराजांना सांगावं की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, माझ्यासोबत राहा, आपण जी काही यात्रा असेल, तीर्थधाम असेल तिथे जायचं आहे, तिथे आपण जाऊयात, हा शब्द महाराजांना तुम्ही सांगायचा आहे. ज्या पद्धतीने आपण बघा सोबत जात असतो त्या पद्धतीने महाराजसुद्धा आपल्यासोबत असतात आणि आपल्याला ते बघा दिसत असतात. प्रत्येक आपण जेव्हा आपण मनात आठवण करत असतो एखाद्या गाडीच्या मागे आपल्याला फोटो किंवा एखादी महाराजांची असं जे रेखाटलेलं चित्र असतं ते दिसेल किंवा महाराजांचं नाव तरी स्वामी दिसेल, या गोष्टी दिसतात. म्हणजे समजावं की महाराज नक्कीच आपल्यासोबत आहेत, हे त्याचं एक संकेत रूपात आपण घेऊ शकतो. आणि नक्कीच असे अनुभवसुद्धा बऱ्याच लोकांना येत असतात. म्हणून तुम्ही निघताना कधी पण महाराजांना सांगावं, त्यांची आज्ञा आपण घ्यावी आणि नंतर निघावं. त्यांनासुद्धा आपण सांगावं की माझ्यासोबत चला, त्यांचा फोटो असेल तो सुद्धा आपल्याजवळ बाळगावा आणि आपण प्रवासाला जायचं आहे. आणि शेवटची वस्तू म्हणजेच काय, पाचवी वस्तू जी खूप महत्त्वाची आहे आणि ही वस्तू आपल्यासोबत नेल्याने तुम्हाला भय जे काही असेल तुमच्या मनात भय जे असेल किंवा तुम्ही घाबरत असतात किंवा कुठल्याही गोष्टीला सामोरे जाण्यासाठी तुम्हाला भीती वाटत असेल की प्रवास झाला किंवा मग रात्रीचा प्रवास आहे, भूत पिशाच या गोष्टी ज्या असतात बऱ्याच ठिकाणी आपण जात असतो आणि असे अनुभवसुद्धा येत असतात बऱ्याच लोकांना. तर तुम्हाला सांगेल यासाठी आपल्याला गुरुमाऊलींनी दिंडोरीहून सांगितलेली जी वस्तू आहे, वनस्पती आहे ती, आणि ती म्हणजे पांढरीची काठी जी असते ती आपल्याला सोबत न्यायची आहे. आता ही कुठे मिळेल तर dindoripranit केंद्रांमध्ये ही मिळून जाते, पण दिंडोरीला जर तुम्ही गेलात तर ती आणून ठेवा आपल्या घरामध्ये. आणि तुम्ही कुठेही प्रवासाला जात असताना पांढरीची काठी जी वनस्पती आहे ही स्वतः स्व मुखातून गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. अशा काही गोष्टी तुम्हाला म्हणजे भीती वाटणाऱ्या असतील तर तेव्हा आपल्यासोबत तुम्ही पांढरीची काठी नक्कीच न्यायची आहे. या चारही वस्तू तुम्हाला शक्य नाही झाल्या घेऊन जाणं तर पांढरीची काठी जी असते तिला अगदी छोटीशी जागा लागत असते आणि ती आपल्यासोबत बाळगायची आहे. ही काठी आपल्यासोबत नेल्याने भय भय असू द्या किंवा मग भूतपिशाचे असू द्या, ह्या गोष्टींपासून आपलं संरक्षण होत असतं, आपल्या मनातील भीतीही दूर होत असते. आणि आपण महाराजांना जरी पांढरीची काठी तुम्ही नेली सोबत तरीसुद्धा महाराजांना आपण विनंती करावी आणि महाराजांना आपण सांगायचं आहे की तुम्ही माझ्यासोबत चला आणि नंतर आपला पाय घरातून काढायचा, हे लक्षात ठेवायचं कधीही. आणि पांढरीची काठीमध्ये एवढी पावर असते की या संकटांमधून आपल्याला बाहेर काढत असते. आपल्या गाडीमध्ये सुद्धा आपण जात असू तरीसुद्धा आपण तिथे गाडीत ठेवू शकतो किंवा आपली पर्स असेल तिथे ठेवू शकतो किंवा खिशात आपण पुरुष मंडळी असेल त्यांच्या खिशात तुम्ही ठेवू शकता. तर या छोट्या छोट्या वस्तू ज्या असतात या तुम्ही म्हणजे कॅरी करू शकतात, या पद्धतीने सुद्धा ही वस्तू वापरू शकतात. तर या पद्धतीने ह्या खूप महत्त्वाच्या वस्तू आहेत आणि बऱ्याच लोकांना अनुभव सुद्धा येत असतो. आता या वस्तू नेल्याने म्हणजेच काय तर आपल्याबरोबर एक कृपा आशीर्वाद महाराजांचा असतो, म्हणून या वस्तू न्यायच्या आहेत. त्यांच्या कृपेने आपण सुखरूप आपल्या घरामध्ये येत असतो. बऱ्याच ठिकाणी अपघात होतात पण एखादी व्यक्ती वाचत असतं तर ते का, तर असं काही देवाचं अध्यात्माची एक कडी असते. आपल्या बघा आयुष्यात अडचणी येतात पण त्याला अध्यात्माची जोड असली की त्या संकटातून आपल्याला ते बाहेर काढून आणत असतात. या पद्धतीने आपण ह्या वस्तू आपल्याला जी वस्तू जमेल ती आपण सोबत न्यायचीच आहे आणि तेव्हा आपल्या घरातून पाय काढायचा आहे. महत्त्वाची अशी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा एक प्रयत्न इथे केलेला आहे. गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला या वस्तू नक्कीच आपल्यासोबत न्यायच्या आहेत. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.